नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर म्हटलं की आज तुमच्या सोबत मस्तपैकी गजाली मारूया आणि माका खूप काय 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 तुमका सांगूचा असा. तर मी आता शेतात हय येऊन बसले होते आणि तुम्ही चिम चिमण्यांचं किलबिलाट ऐकू शकता सर. हय लय काय इतक्या भारी वाटतं माका, कारण ना माझं जेव्हा मूड खराब असता आणि मी हय येतय निसर्गात आणि या सगळ्या चिमण्यांचा आवाज वगैरे ऐकते आणि माका इतक्या भारी वाटतं ना. आणि तुमका अजून एक गोष्ट दाखवते, माझ्या हय काय असा मिनी चिबूड. ह्यो चिबूड असा, थोड्याच दिवसांनी मोठो होयत. ही खूप मोठी जात असा, एवढं एवढं लांब होता. आम्ही आताच एक चिबूड काढलं. तर गायजानू, मी ना आज तुमच्या बरोबर गजाली मारू केलंय. अं, तुमका खूप काय काय सांगूच असा. तुमका सगळ्यात आधी मी एक खुशखबरी सांगते की माझं चॅनल ना तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे ना मॉनिटाईज झालेलो असा आणि मी खूप हॅप्पी असेल. तर ह्या सगळ्यांना तुमच्या प्रेमामुळे आणि तुमच्या सपोर्टमुळेच शक्य असा. त्यामुळे माका खूप खूप जास्त प्रेम देवा. माझे सगळे व्हिडिओ बघा, नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि माझा ड्रीम असा की अं, माझ्या नावाचा silver play button Vrushali More, माझं ड्रीम असा लवकरच तुमच्या सपोर्टने हा पूर्ण होतच. आणि तुमका बरेच गोष्टी आज माका सांगूच्या. तर सगळी जण माका सांगतात की तू मालवणीतनच व्हिडिओ बनवीत जा. तर म्हटला की ठीक असा मालवणीतनं, आणि माका पण बोलाक खूप इझी पडता मालवणी. आणि त्यानंतर ना सगळी जण माका विचारतात हेअर केअर. तर मी तुमका सांगू, मी अजिबात काय हेअर केअर करणार नाही. हे जे काय असत ते नॅचरल असत हेअर. तर <laughs> असं काय माझं काय ठरलेलं नाही हेअर केअर आणि स्किन केअर रुटीन. माका पिंपल पण असं तुमका माहिती असा, त्यामुळे काय नाही, आपण जसं असावं तसं आपण नॅचरल असतो आणि आपण आपल्याक एक्सेप्ट करायचं आणि आपण आपल्यावर खूप प्रेम करायचं. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करूक लागतो ना तेव्हा आपण खूप हॅप्पी पण राहतो आणि अजून खूप सुंदर दिसाक लागतो. त्यामुळे सगळ्यांनी स्वतःवर जास्त प्रेम करा असंच माका वाटतं. तर सगळी फ्रेंड लोक माका विचारतात की वृषाली तू खूप हॅपी असतो, तुझी लाईफ खूप हॅपी असा. तर असं नसता, प्रत्येकाच्या लाईफमध्ये सुख दुःख ही असतातच, त्यामुळे खचून जायचं नसता. आणि माझं नेचर असा ना तर हा हॅपी नेचर असा, त्यामुळे मी जास्तीत जास्त स्वतः खुश ठेवते आणि खुश राहते आणि पॉझिटिव्ह राहते. कोणतीही जर निगेटिव्ह गोष्ट असतात ना तर ती मी पॉझिटिव्ह वेने घेते, त्यामुळे मी स्वतः हॅपी ठेवते. माका पण वाटतं कधी कधी असा, आणि माझ्या लाईफमध्ये पण खूप सारी दुःख असतात पण ती सगळी निग्लेक्ट करते आणि जो काय हॅपीनेस असता ना तो मी तुमच्याशी शेअर करते. त्यामुळे असं कोणीच खचून जाऊ नको, स्वतःक जास्त हॅपी ठेवूचा प्रयत्न करा, तर सगळंच हॅपी हॅपी होत. आणि मी सगळ्यांचे कमेंट, सगळ्यांचे मेसेज असतात ते सगळ्यांचे वाचतंय, त्यामुळे सगळीजण माका अजूनही विचारतात की तुझी खारुताई तुका भेटाक येता काय, तुझी खारुताई तुका विसरली काय, तुझ्या खारुताईचे व्हिडिओ दाखव. तर मी तुमका सांगू, माझी खारुताई रोज येता, तर मी व्हिडिओ नाही सारखे सारखे बनवू शकत असे.
मी माझ्या खारुताई कधीच विसरू शकत नाही. ती माझ्या लाईफमध्ये इली आणि इतक्या सारा गुड लक घेऊन इली ना की तिथून ना असं एक टर्निंग पॉईंटच ठरलो माझ्या लाईफमध्ये. आणि खूप सारा खूप पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह घडता आणि खूप मी हॅप्पी पण असय. त्यामुळे माझ्या खारुताईक मी तर कधी विसरू शकत नाही. तसंच ना माझ्या शिनू बाबूचे पण खूप सारे फॅन असत. शिनू बाबू म्हणजे माझा माऊ, तेका मी लाडांना चिंगू म्हणते, त्यामुळे माझ्या व्हिडिओत ना चिंगू ह्या नावानंच ता व्हायरल झाला. पण खरं तर त्याचं नाव ना शिनू असा, मीच त्याचं नाव ठेवले. कारण ना मी बावीस ते पंचवीस दिवसाचा पिल्लू होता ता मी तेका घेऊन इल्ले. कारण ना ता मल्टी कलरचा असा बघा, तीन कलर मिक्स असत आणि ते ता पिल्लू खूप जणांका हवा होता. पण खूप जण घेऊन जायचो प्रयत्न करत होती, मग लोक सगळी घेऊन जातील म्हणून मग मी काय केलंय माहिती, पंचवीस दिवसाचा असतानाच ते मी घेऊन इलय. आणि माझे फ्रेंड्स, माझे आई वडील वगैरे माका खूप ओरडत होते त्यावेळेक की एवढा लहान पिल्लू का आणलंस तू, मरात वगैरे तुझ्या म्हणजे असं माका काही फ्रेंडने बोलल्या नाही पण की तू लहान असताना जर तुझ्या आई वडिलांकडनं तुका हिरावला असला असता तर, असे बरेच गोष्टी मी तेव्हा खूप रडले होते. पण मी ना एका आईपेक्षा पण जास्त काळजी घेतली. एक बास्केटमध्ये त्यांका ठेवायचं आहे उबदाऱ्याच्या, मी ना एक एक दोन दोन तासाचे अलार्म लावायचं आहे रात्री आणि उठायचं आहे, त्यांका बघायचं आणि त्यांका टाईम टाईमवर फीड करायचं आहे, त्यांका आम्ही ड्रॉपरने वगैरे असं ना दूध भरवायचं आहे आणि असा भरून भरून मी तेका मोठा केलेला असा. त्यामुळे माझ्या घरची माझी आई वडील असत ना तर त्या शिनूची आई माकाच म्हणतात. त्यामुळे खूप असं जास्त प्रेम असा आणि मी तिका ना एकदम माझ्या बाळासारख्याच मी तेका ट्रीट करते. एकदम लहान माझ्या बोलण्यातून आणि मी जसं तेका बोलवते त्याच्यातून तुमका दिसतच असतला मी तेका किती लहान बाळासारख्या ट्रीट करतोय. तर खूप लाडक्या असा आता माझा, त्यामुळे <laughs> आणि माझ्या माऊमुळेच माका माझी खारुताई मिळाली आणि खारुताईमुळे तुमचं सगळ्यांचा एवढा जास्त प्रेम मिळाला. तर जेवढे thank you मी माझ्या खारुताईक म्हणान तेवढेच खूप खूप thank you मी माझ्या माऊक पण म्हणते, कारण त्याच्यामुळेच ह्या सगळा पॉसिबल झाला माझ्या लाईफमध्ये आणि खूप छान वाटतं माका. तर मी ना तुमका आता माझ्या यूट्यूबची जर्नी सांगतलंय. मी गेल्या पाच वर्षांना फक्त इंस्टाग्राम आणि फेसबुकच वापरत होते आणि मग ना लहानपणापासूनच व्हिडिओची आवड होती आणि फोटोग्राफीची आवड होती. तर माका काय एवढी आयडिया नव्हती की व्हिडिओ कसे बनतात आणि मी ना खूप आधीपासून ना छोटे छोटे असे क्लिप काढायचे आणि ते मोबाईलात तसे ठेवायचे आणि अजूनही माझ्याकडे असे बरेच क्लिप असत, ते माका एडिट कसे करतात काय माका काही त्याच्यातनं नॉलेज नव्हता, नाही माका कोणी सांगूक त्याबद्दल. तर माका खूप आवड होतीच आणि मी इंस्टाग्रामवर असे हे करायचं आणि माका व्हॉइस ओव्हर कसं देतात, कसं व्हिडिओ एडिट करतात काहीच माहीत नव्हता. आणि हा जा काय सगळा असा ना तर मी शून्यापासून शिकलेला असे, स्वतःचे जे काय एफर्ट्स असत ते मी स्वतः घेतलंय, स्वतः एडिट करतोय आणि मी स्वतः सगळ्या ह्या काय असं तर स्वतःच शिकले. तुम्ही माझे जे पहिले पहिले व्हिडिओ बघितला असतलात त्यावरून तुमका कळतच असतला की माका असो व्हिडिओ म्हणजे व्लॉग असता तो आडवो बनवायचो, शॉर्ट व्हिडिओ असतात, त्या माका यातला काही नॉलेज नव्हता. परत व्हॉइस ओव्हर कसं देतात ह्याही काही नॉलेज नव्हता. ह्या मी सगळा असा लोकांचा बघून बघून, व्हिडिओ बघून बघून सगळा शिकलेला असाय आणि मी आता बनवतोय. आता मी बऱ्यापैकी माका जमता असं तर माका वाटता. तर मी पहिलो व्हिडिओ I think दहा जानेवारीक टाकले, दहा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये. एक म्हणजे इंस्टाग्रामचंच हे होती, ती क्लिप मी शेअर केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना I think माझ्या मते मी दुसरो व्हिडिओ टाकलाय ना तो आमच्या ओसरगावच्या जत्रेचो टाकलाय. असे छोटे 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 क्लिप टा काढले होते आणि नंतर मी ते काय असं व्हॉइस ओव्हर दिले होते. तो काय एवढं प्रॉपर नाही होतो, माका माहिती असा, तरी पण मी तो पोस्ट केला. आणि थंय ना माका ना थोडासा कॉन्फिडन्स इला की व्हॉइस ओव्हर कसं देतात आणि कसं. आणि मी ना अगोदर कॅमेरो पण फेस करू शकत नव्हते, कारण माझ्या आसपासच्या बऱ्याच माणसांनी माका असं खूप डिमोटिवेट केलेला होता, माझ्या शरीरावरून, माझ्या चेहऱ्यावरून, माझ्या दिसण्यावरून, सगळ्यावरून. त्यामुळे माका असं वाटायचं की मी कॅमेऱ्यात अजिबात चांगला दिसत नाही, त्यामुळे मी कॅमेरा फेस करू शकत नाही होते. पण मी स्वतःवर प्रेम करूक लागलं, आरशात मी स्वतःसोबत बोलाक लागलंय आणि नंतर मी असं थोडंसं सेल्फ कॉन्फिडन्स बनवलंय, तयार केलंय स्वतःचं स्वतः आणि नंतर मी व्हिडिओ बनवूक सुरुवात केलंय. तर ही सगळी जर्नी थोडा थोडा शिकत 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 मी सात महिन्यानंतर माझं चॅनल मॉनेटाईज झालं. सात महिन्यातच माझं चॅनल मॉनेटाईज झालं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे. तर खूप भारी वाटतं माका, खूप हॅपी असय. खूप छान छान व्हिडिओ बनवचे असत माका. आता आम्ही व्हिडिओ बनवतच होतो, तर तुम्ही बघू शकता असं पाऊस इलो असा आणि आम्ही ही झावळा असत ना, त्या झावळाच्या खाली आम्ही अशी बसलं, उभी राहिलो. आणि ह्यो माझो व्हिडिओग्राफर असा आजचो. वा, खूप भारी वाटतं बघा तुम्ही. मी ना खूप लकी समजते स्वतः की माझो जन्म कोकणात झालो आणि गावात झालो असा. मी व्हिडिओ बनवण्यासाठी वगैरे अजिबात असं काय करत नाही आहे. फक्त तुमका माझ्याकडे बघून वाटत असात की मी मुंबईचा असा आणि मी मुद्दाम व्हिडिओ बनवसाठी, कारण असे कमेंट माका इलेले असतात, कारण मी प्रत्येकाचे कमेंट वाचतोय. असा काही नाही हा. माझो जन्मच गावात झालेलो असा आणि मी लहानपणापासून गावात. मी हार्डली तुमका सांगू चार ते पाच वेळा मुंबईत गेले असा. मी इवन माझ्या मामाकडे पण जात नाही, मी माझं घर सोडून खंयच जात नाही. मी हयच राहतोय, जा काय असा त्या ह्या प- परिसरातच राहतोय आणि माका गावच खूप आवडता आणि खूप सुकून असा गावात. खरं सांगूचा तर माका दगदगीची लाईफ अजिबात आवडत नाही आणि मुंबईसारखी लाईफ तर अजिबातच नाही आवडायची माका. ती ट्रेनचो प्रवास म्हणा किंवा तो दगदग म्हणा तर अजिबात नाही, कारण माका लहानपणापासून मी गावात वाढल्यामुळे ना माका खूप अशी आरामाची लाईफ जगाची सवय झालेली असा आणि एकदम सुकून भरी लाईफ जगाची झालेली असा. तुम्ही बघू शकता असं किती छान नेचर असा, एकदम पाऊस असा, सगळीकडे हिरव्या हिरव्या असा, मस्त पक्षी प्राणी हय असत. आणि माझ्या माका तर भेटाक रोज सापबीप पण येतात, तुमका माहीतच असा. आणि पक्षांच्या सानिध्यात तर मी कायमच असते. आणि आता पण मी जे बसले ना त्याच्याबरोबर वरती माडावर ना सुग्रती सुग्रणीन भरपूर सारे घरटे बांधल्यानत आणि त्यांनी थंय I think पिल्ला पण हे केल्यान, कारण पिल्ला पण ना चिवचिवतत आणि खरंच एक सुकूनच असा. तर गायजानू माका तुमच्यासोबत खूप सारे गजाली मारूच्या असतच आणि आता तर मी खूप सारे गजाली मारले तू तुमच्यासोबत आणि आता ना काळोख पण खूप झालो असा आणि पाऊस पण असा, त्यामुळे मी माझं ना व्हिडिओ हयच संपवतोय. तर मी तुमका भेटतंय पुढच्या व्हिडिओत मस्तपैकी. तर आता माझं सगळं पूर्ण व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघा आणि ज्यांनी ज्यांनी माका सबस्क्राईब करूक नसात, व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करूक नसात, तर त्यांनी सगळ्यांनी माका सबस्क्राईब करा, माका फॉलो करा आणि खूप सारा प्रेम देवा. आणि चलो बाय बाय, टेक केअर, सगळ्यांनी काळजी घ्यावा. खूप सारो पाऊस असा त्यामुळे गाडी वगैरे सांभाळून चालवा आणि सगळ्यांनी मस्त स्वस्त राहा. बाय.